उमरी माळ्याची ग्रामपंचायती समोर सचिन कांबळे व सिद्धार्थ कांबळे यांचे बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. परभणी उमऱ्याची माळी, तालुका जिल्हा परभणी येथील सचिन दत्तराव कांबळे यांची रमाई योजनेअंतर्गत घरकुलाचे बांधकाम न करू दिले व घरकुलास अडथळा आणल्याप्रकरणी ग्रामपंचायत कार्यालय व ग्रामविकास अधिकारी यांच्या विरोधात तसेच पंधराव्या वित्त आयोगातील व खासदार फंडातील व जिल्हा परिषद विभाग पाटबंधारे जिल्हा नियोजन दोन हजार बावीस तेवीस याकडून बंधारा खोलीकरण व बांधकाम करण्यात आलेले आहे. या कामामध्ये जास्त प्रमाणात भ्रष्टाचार झालेला असल्याचा आरोप करत उमरीमाळी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सचिन कांबळे व सिद्धार्थ कांबळे यांचे प्राणांतिक बेमुदत उपोषण सुरू आहे. संबंधित मागण्या लवकरात लवकर मंजूर न झाल्यास सदरील आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा उपोषणकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे. या उपोषणादरम्यान उपोषणकर्त्याच्या काही दुखापती झाल्यास सर्वस्वी जबाबदार उमरीमाळ्याची ग्रामपंचायत कार्यालय व ग्रामविकास अधिकारी राहतील असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे.
पंचायत कार्यालय उमरीच्या ठिकाणी उपोषणाचं काय मागणी आहे, काय काय सांगणार?
आम्ही माननीय जिल्हाधिकारी परभणी, जिल्हा परिषद शिव, पोलीस अधीक्षक परभणी, बी डी ओ पंचायत समिती यांना आठ दिवसापूर्वी आमच्या मागण्याचं निवेदन दिलं की आम्ही उमरीमध्ये पंधरा वित्त आयोग विविध योजनेमध्ये विविध योजनेमधून जे कामं झालेले आहेत ते कामं अत्यंत थातुरमातुर झालेले आहेत, याची चौकशी व्हावी म्हणून आम्ही प्रशासनाला याचं निवेदन दिलेलं आहे. आणि गेल्या पंचवीस तारखेला आम्ही सचिन दत्तराव कांबळे व मी ग्रामपंचायत कार्यालय उमरी समोर उपोषणाला बसलेलो आहे. आज तिसरा दिवस उघडून सुद्धा शासनानं या उपोषणा उपोषणाची दखल घेतलेली नाही घेतलेली नाही. आणि जे विकास कामं झालेले आहेत हे विकास कामं कागदावर दाखवून हे मलिदा लाटण्याचं काम केलेलं आहे. उमरीच्या लगत बाजूला एक बंधारा झालेला आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये बावीस तेवीस तेवीस चोवीस मध्ये जो बंधारा उमरीच्या लगत बांध बांधलेला दाखवलेला आहे तो यापूर्वीचा बंधारा जुना आहे, त्याच्यावरच गुत्तेदारानं दुसरा बंधारा बांधून नवीन बंधारा केलेले असे भासवले आहे. या बंधाऱ्यामध्ये लाखो रुपयाचं त्यानं भ्रष्टाचार केलेला आहे.
म्हणून आम्ही प्रशासनाला याबद्दलचं निवेदन दिलं आहे, पण प्रशासनानं याची दखल न घेतल्यामुळं आज आम्हाला तिसरा दिवस उलटला आहे तरी शासनाने याची दखल घेत नाही. का घेत नाहीत की पंधरा वित्त आयोगमधून इथं उमरी मुख्य बाजारामध्ये नालीचं काम झालेलं आहे, तुमच्या अंगणवाडीचं झालेलं आहे, पांदन मातोश्री पांदन रस्त्याचं काम झालेलं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, जर दोष दो, दोष असेल तर आम्हाला जेलमध्ये टाका, पण या कामाची चौकशी करा. जर याच्यामध्ये जर कमी जास्त आम्ही निवेदनामध्ये जर जर आम्ही जर हायगाई केली असेल किंवा मनाने लिहिलं असेल, आम्हाला जेलमध्ये टाका ना. आमचं म्हणणं एवढंच आहे शासनाला की केलेल्या ह्या कामाचं जे निवे डेलिकेशन मी आम्ही दाखवलेलं आहे त्याची चौकशी करा. चौकशी मध्ये काय निष्पन्न होईल त्याची प्लेसमेंट आम्हाला द्या.
अजून कोणी आलं नाही का मग शासनाकडून प्रतिनिधी काय या संदर्भात?
आम्हाला पंचवीस तारखेला बसलो तेव्हापासून आमच्याकडे कोणीही आमची भेट घेण्यासाठी आलेलं नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की विकास कामाला शासन जे एवढा निधी देतो, विकास कामाला शासन निधी देत असल्यामुळं हे कामं अत्यंत चांगले दर्जेदार झाले पाहिजेत आणि कामं दर्जेदार झाल्याच्या नंतर नागरिक नागरिकाच्या ज्या सुविधा आहेत त्या चांगल्या प्रकारे ग्रामीण भागा ग्रामीण भागामध्ये झाल्या पाहिजे. यासाठी शासन जो निधी देते त्या निधीचा योग्य पर-, प्रकारे वापर झाला पाहिजे. म्हणून हे प्रांतिक बेमुदत आमरण उपोषण उमरी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आम्ही ठेवलेलं आहे.
संबंधित मागण्या मान्य नाही झाल्या अजून चालू.
हे, हे उपोषण आणि याला तीव्र करणार. याच्यामध्ये मी माझ्या सचिनच्या आम्ही आमच्या जीवावर उद्धार झालेलो आहेत. गावाच्या विकासासाठी ज्या आमचा प्राण बी गेला तरी आम्ही हे उपोषण सोडणार नाही.